श्री विजय शेटे, विजयराज ऑटो यांनी एक चेरीचं झाड जे पहिलं तावरे साहेबांनी या डोंगरात लावलं होतं, ते झाड काही कारणामुळे कुजलं कारण आम्ही ते उठून आणून लावलं होतं, तर ते उगवलं नाही म्हणून आम्ही त्या जागी परत चेरीचं एक झाड रिप्लेस करत आहोत. हे झाड विजय शेटे यांनी वाढवलं होतं, हे झाड लावतोय. आणि त्यानंतर त्याच्या आधी आपण वडाचं एक झाड रिप्लेस केलं होतं. आंब्याचं झाड तावरे साहेबांनी एक लावलेलं होतं, ते काही काही कारणाने उगवलं नव्हतं. त्या ठिकाणी आपण एक वडाचं झाड लावलेलं होतं. हे आपले खोल झालेले चर आहेत. हा सोनचाफा अजून फुटलेला नाही आहे, परंतु या ठिकाणी एक आंब्याचं झाड होतं, ते कुजलं होतं. लक्षात आल्यामुळे या ठिकाणी या परिसरात वडाचं झाड थोडे लांब आहेत, त्यामुळे या ठिकाणी वडाचं एक झाड आम्ही टाकून घेतलं आहे. श्री प्रीतम श्री सुमित ताकवले यांनी आणलेला आणि स्वतः माझ्याबरोबर होते ते. आम्ही हे वड लावून घेतले. हा वड लावून घेतला, कंपाऊंड आधीचंच होतं, त्याच्यात आंब्याचं झाड होतं तावरे साहेबांनी लावलेलं, ते काढलं कारण त्याला बरेच दिवस झाले, महिना झाला, त्या कुठल्याही प्रकारची पालवी फुटली नाही, काही नाही, काही नाही. झाड कुजलेलं होतं काढलं तेव्हा, त्यामुळे आम्ही हे पूर्ण काढून टाकलं आणि त्या ठिकाणी वडाची लागवड केली आहे. आता आजूबाजूला पिपळणी, पिंपळ वगैरे अशी झाडं आहेत, फक्त इथं वड नव्हता म्हणून वड टाकला. इकडेच भेंडीचं झाड आहे, कांचन आहे. आणि हा जो खालचा एरिया आहे या ठिकाणी सुमित ताकवले आणि मी बऱ्याचशा करंजाच्या रोपांचं बियांचं रोपण करून घेतलं आहे हे परवा दिवशी. आणि आज मी एकटाच होतो, कोणी आलं नाही आज, त्यामुळे मी हा जो समोर एरिया दिसतो या वडाच्या खालपासनं इकडं उजव्या हाताला पूर्ण पलीकडं बकुळीच्या झाडापर्यंत किंवा उंबराची झाडं लावली तिथपर्यंत पूर्ण 7 फुटावर 5 फुटावरती असे खड्डे करून पहारीने छोटे छोटे खड्डे करून त्यात करंजाच्या रोपांचं बियांचं रोपण केलेलं आहे. बघूया काय होतं, आपण किती उगवतील तेवढाच निसर्गाचा घनदाट होईल. प्रयत्न चालू आहे. आपण लावलेलं उंबराचं झाड अतिशय छान वाढलेलं आहे. खाली चिंचेची काही रोपं आपण केलेली आहे, गोड चिंचेची, ती पण आपण नंतर लावणार आहोत.
फणसाची रोपं लावलेली आहेत, अजून उगवलेली नाही दिसत आहे. अश्वगंधा, अस्कंदी, डवरगुंजी छान वाढत आहे आपल्या डोंगरात. ठीक आहे. हां, चेरीचे झाड लावून पूर्ण झालं. आम्ही दोघांनी हे झाड लावलं. त्याच्यानंतर थोडा वेळ आम्ही चरखोल केली. चरामधले दगडं जे आहे ती आता बरीचशी दगडं आहेत ती काढली. आज दगडं काढत जेवढा खोल करता येईल तेवढं खोल करायचं आमचं काम चालूच आहे. हातोडीमुळे आमचं जरा
हातात घ्या हातोडी, परत इकडे कुठे यायचं आहे.
हां, फणसाचं झाड आपण लावलं होतं. त्याच्याबरोबर आम्ही काय केलं आहे की थोड्याशा फणसाच्या बिया चांगल्या जातीच्या आम्ही ह्याच्यात पिशवीमध्ये पण काही टाकल्या होत्या आणि काही या ठिकाणी सुद्धा हे केल्या होत्या. तर त्या उगून आलेल्या आहेत बऱ्यापैकी. त्या पिशवीमध्ये सुद्धा आम्ही फणस लावलेला आहे. उगवलेत काय?
हां, होय.
हां, त्याच्यात सुद्धा फणस उगवलेला आहे. आणि उंबराच्या झाडामध्ये सुद्धा आम्ही काही ठिकाणी फणसाच्या बिया टाकल्या होत्या, ते पण अतिशय छान उगवलेले आहेत. हे काय, हा फणस आहे, हा फणस आहे, इकडे आतमध्ये पण फणस आहे. म्हणजे आपण जे लावतोय त्याला हे येतंय, मोठं झाल्यानंतर झाड आपल्याला वेगवेगळ्या बांधांवरती लावता येते. त्याच्यानंतर हे रुईचं झाड, श्वेत मांदार पांढऱ्या रुईचं झाड आपण लावलं होतं. ह्याच्यामध्ये सुद्धा काही झाडं, हे काय, हे फणसाचं झाड उगवलेले, काही छोटे कोंब उगवलेले, असे दोन तीन दोन तीन बिया आपण टाकलेले आहेत. अशा बऱ्याच ठिकाणी. आणि आप्पा गायकवाड यांनी एक गोकर्णाचं, पांढऱ्या गोकर्णाचा वेल लावला होता. त्या वेलाला अतिशय छान फुलं आलेली आहेत आणि वेल वाढत चालला आहे. भेंडीचं झाड आहे, भेंडीचं झाड आहे, भेंडीच्या झाडाच्या ट्रीगार्डवरती वाढत चालला आहे. या ठिकाणी सुद्धा फणसाचे काही कोंब उगवलेले आहेत, आपण लावले तिथं.
हात लावा.
त्याच्यानंतर हे का हा कोंब आहे. त्याच्यानंतर पलीकडे जांबाचं झाड आहे. आम्हाला वाटलं होतं इथलं झाड गेलं, पण तुळस आणि त्याच्यावर जांभूळ आहे. आणि तुळशीला मंजिऱ्या आलेल्या आहेत आता छानपैकी. या काळ्या पडल्यानंतर अजून तुळस उगवेल. ठीक आहे, चला. तर.